बातमी आहे पुणे येथून. दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर कर्मचारी राज्य महामंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी आपल्या हक्काच्या मागण्यांसाठी पुणे येथे महाआक्रोश मोर्चा शनिवारवाडा ते आयुक्त कार्यालय या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून पार पडला. यावेळी शिक्षक आमदार माननीय श्री जयंत आसगावकर, शिक्षकेतर महामंडळाचे अध्यक्ष अनिलजी माने सर, सहकार्यवाहक शिवाजीराव खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा राज्यव्यापी महामोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आयोगातील तरतुदीप्रमाणे 10-20-30 या योजनेचा लाभ, अनुकंपा नोकर भरती, अर्जित रजेचा लाभ, जुनी पेन्शन योजना, शिक्षकेतर कर्मचारी भरती, शिक्षक मतदारसंघात शिक्षकेतरांना मतदान करण्याचा अधिकार अशा विविध मागण्यांसाठी महामोर्चामध्ये विषय घेण्यात आले. यावेळी जुन्नर तालुक्याचे मुख्याध्यापक संघ अध्यक्ष श्री वागदरे सर, पुणे जिल्हा शिक्षण परिषदेचे अध्यक्ष निलेश काशीद, महामंडळाचे प्रवक्ते गणपुले सर, शिक्षक परिषदेचे माननीय के. एस. ढोमसे, विविध संघटना यांचे संस्थापक अध्यक्ष यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे निवेदन माननीय आयुक्त पुणे विभाग यांना देण्यात आले. त्यावेळी शिक्षक आमदार जयंत आसगावकर, अध्यक्ष माने सर, सहकार्यवाहक शिवाजीराव खांडेकर व राज्यातील बहुसंख्य शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ह्याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी, पाहुयात.
शिक्षकेतर महामंडळाचा.
त्या प्रश्नांकडे शासनाने दुर्लक्ष केल्यामुळं आज या ठिकाणी पुण्यामध्ये शनिवारवाड्यावरून सकाळी 11:30 वाजता या मोर्चाला सुरुवात झाली. 7 ते 8 हजार लोक माध्यमिक शाळांमधले, त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियापासून मराठवाड्यातल्या आमच्या बीड, उस्मानाबाद, जालना, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यातून मोठ्या संख्येने शिक्षकेतर बांधव रस्त्यावर उतरले. शासनाला हा इशारा आहे, आता तरी जागे व्हा, आता तरी आमचा 10-20-30चा विषय आम्हाला सोडवून द्या, कारण राज्यातले सर्व कर्मचारी तो लाभ घेतात आणि फक्त शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तुम्ही वंचित ठेवलंय, हे योग्य नाही. आणि म्हणून शासनाने वेळीच जागं व्हावं, लवकरात लवकर हा प्रश्न निकाली काढावा. त्याचबरोबर आमची पदभरती असेल, 75,000 पदं भरणार असं एकीकडे जाहीर करतात, पण 2005 सालापासून या शाळामध्ये आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं भरलेली नाहीत, ती लवकर भरावीत, पदोन्नती आम्हाला लवकर देण्यात याव्यात. या आमच्या सगळ्या मागण्यांसाठी आज या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलोय. भविष्यात देखील आम्हाला लढा अधिक तीव्र करावा लागला तरी बेहत्तर, पण सरकार जर वाकत नसेल तर आम्ही सरकारला वाकवून, सरकारला झुकवून आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय राहणार नाही.